इथं मॅडम गेल्यात आता भांडी घासायला. शेंगणी इथंच बघतो, इथनंच बघतो, इथनंच बघ काळू टकिया. ठीक आहे, इथं वर पाणी आले बघू शकता, गेटपर्यंत पावसाचं पाणी.
आज वाया जातो दिवस म्हणलं पण काय नाही गेला.
इथं पप्पा आहेत आमचे.
चार थेंब तरी आलं.
इथं पाणी पडते वरनं पाणोळीतनं.
काय करायचं?
विजा अजून चमकते आता. हे बा पावसात फिरायला लागले तिकडे, या तर या, कुठे फिरताय पावसात
पाऊस नाही, टिपकं बारीक आहे.
मग. हे बघा हुशार पावसात फिरायला गेलात.
Hello guys, good morning, welcome to my new blog. तर साहेबांचा आळस अजून चाललेलाच आहे. अरे बापरे, उतरलेले आहे साहेब आशीर्वाद घेण्यासाठी. आशीर्वाद सदा सुखी राहा म्हणून भाऊ, खुशीन खुशी राहा, खुशीन खुशी. ओके, ह्याला फिरवायचं आहे, त्यामुळं चला पहिलं चहा पिऊया. झाला का चहा गरम? ओके, चहा पिऊ आणि मग त्याला फिरवायला जाऊ. गाईज खतरनाक आज ऊन पडलेलं आहे, म्हणजे असं वाटतं उन्हाळा सुरू झाला, पण थंडी आहे. स्वेटर तेवढ्यासाठी घातलेला आहे. काळू टवकारतोय, चल रे इकडं, गाडीच्या आवाजाने टवकारतोय. चल ये इकडे पटकन, उशीर झाला, आठ वाजून गेलात, पटकन जायचं, चटकन आवरून जायचं. आज लयच उशीर झाला उन्हामुळं, समजू शकते तुम्हाला किती ऊन पडले आज. चल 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 चल. हम्म काळा नुसता ठगे आहे. शी, चला त्याला फिरवतो, मॉर्निंग वॉकिंग करतो आणि वापस घरी जातो. घरी गेला भेटतो. काळू आणि बाप्पा. चला गाडी लावल्या उन्हात जरा तापत्या, लगेच सकाळ सकाळी सुरू होत नाही थंडीमुळं. आता पटकन दूध आणा जातो आणि मग आल्यावर डायरेक्ट जातो. आज उशीर झाला त्यामुळे आल्यावर भेटतो डायरेक्ट. आता तुम्हाला डायरेक्ट आल्यावर भेटतो. चला चला, दूध आणायचं काय करा, सही काम मला करावं लागतात.
ए बाबा रे बाबा रे बाबा रे बाबा, अरे देवा देवा देवा, मैं तो तेरे को हरामी समझता था, तू तो राम निकला रे, देव माणूस निकला रे.
बाहेरची हे नवीन स्वेटर घातलेलं आहे मॅडमनी, चकचकीत झालेले आहे, दगदगी दगदगी. आणि स्वेटर पप्पाने आज खाली घेतलेला बसायला. वा, चांगलं दिसते पप्पा. डाव भरला का?
आज तुझा डबा काढला नाही का पिशवीत ना?
हे बघ, असं असतं इथनं सुरुवात.
तेरे पास कोई और रास्ता है?
नहीं.
मामान म्हणलं मामा म्हणलं नाही कवळ्या झाडाच्या
हम्म, ते पण खाऊन कंटाळा येतो.
आज भेंडी स्पेशल आहे,
रोज नेते ते बायको
भाकरी स्पेशल, चपाती स्पेशल. चला
मी म्हणलं एवढी दाट कशाला नाही, दाट नाही म्हणला, फुट फुट केली जास्त म्हणलं पाताळ लावली.
खाऊया आणि मग भेटू. इथं मॅडम गेल्यात आता भांडी घासायला. शेंगणी इथंच बघतो, इथनंच बघतो, इथनंच बघ काळू टकिया. ठीक आहे, इथं वर पाणी आले बघू शकता, गेटपर्यंत पावसाचं पाणी.
आज वाया जातो दिवस म्हणलं पण काय नाही गेला.
इथं पप्पा आहेत आमचे.
चार थेंब तरी आलंच.
इथं पाणी पडते वरनं पाणोळीतनं.
काय करायचं?
विजा अजून चमकते आता. हे बा पावसात फिरायला लागले तिकडे, या तर या कुठे फिरताय पावसात.
पाऊस नाही, टिपक बारीक आहे.
मग
बारीक आहे.
हे बघा हुशार पावसात फिरायला गेलात.
शंभर एक पावलं जेवढ्या जेवढ्या पावलं चालायची.
चला आज जाऊ बाबा, लय गारटं पण सुटले. चला. पप्पांचा नेहमीप्रमाणे मोबाईलवर दंगा सुरू झालेला आहे. मॅडमनी दुसरा मोबाईल घेऊन आलेलेच आहेत. आता ह्यांचा पण दंगा सुरू होईल.
तुझं काय कमी झाला का आता करून बघून बघून?
साहेबांचा जो दंगा आहे तो होऊन पाणी प्यायला आलेले आहेत. हे बघा. चला व्लॉगला एंडिंग करू. जर कुणाला आवडला असेल तर जरूर लाईक करायला विसरू नका. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय गाईज.